महाराज म्हणत होते, गावावरून देशाची परीक्षा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येईल देशा. गावच भंगले तर देशाला भविष्य कुठं नाही.
गप्पांच्या ओघात अण्णा हजारे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अण्णांचे उत्तर. राळेगण सिद्धी.
आज आपण राळेगण सिद्धी या ठिकाणी थोर समाजसेवकअण्णा हजारे यांची भेट घेण्यासाठी आपण आवर्जून आलो. अण्णा, आता जे शेतकऱ्यांचं जे चाललेलं आहे कर्जमाफी आम्ही करणार, आम्ही कर्जमाफी करणार असं जे सगळे बोलले, सत्तेवर येण्यासाठीच प्रत्येकजण शेतकऱ्याचा वापर करून घेतो आणि नंतर मात्र शेतकऱ्याला जसं गवत बाहेर काढलं जातं तसं पिकातून शेतकऱ्याला सुद्धा त्या नियोजनातून तरतुदीतून शेतकऱ्याला सुद्धा बाहेर काढलं जातंय. याबद्दल तुमचं या राजकारण्यांबद्दल काय मत आहे? हे योग्य आहे का?
शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असेल तर फक्त योजना राबवून हे करू ते करू ते करू, योग्य नियोजन केलं पाहिजे. आज ते जे गाव तुम्ही पाहता हे शेतीमध्ये काम करणारे शेतकरी आहेत. 80% लोक अर्धपोटी होते, बाहेरचं धान्य घेऊन खायचे, 6-6 किलोमीटर खडी फोडायला जायचे. अशा गावात हे काम केलं, आज स्वावलंबी झाले. काय केलं? नेचर, प्रकृती, पडणारा पावसाचा थेंब ना थेंब अडवला, टॉप टू बॉटम, वरच्या माथ्यापासून पायापर्यंत. कुरण विकास, वनीकरण, नाला binding, check dam, gabion dam, cement dam, cement बंधारे हे सगळं तयार केलं आणि पावसाचा थेंब ना थेंब अडवला. ज्या गावात 300 एकर जमिनीला एका पिकाला पाणी मिळत नव्हतं त्या गावात 1200 एकर जमिनीला 2 पिके मिळायला लागली.
अभिनंदन.
स्वावलंबी झाले.
प्रश्नच.
आणि आज सुजलाम सुफलाम झालं गाव. आता बाहेर तुम्ही पाहिले तेलाचे घाणे चालले, तेलाचे घाणे.
शेतकऱ्यांचा शेतीचा माल वाढला, शेत उत्पादन वाढलं, पण मार्केटचा प्रश्न आहे.
बरोबर.
मग मार्केटच्या भरोश्यावर काय राहायचं? आम्ही घाणे लावले, तेलाचे घाणे, सूर्यफूल, करडई, सगळे तेल गाळायचे घाणे. आणि तेल गाळायचे घाणे लावून त्या घाण्यातून जे तेल निघलं, प्युअर तेल, आजार कधी होणार नाहीत माणसांना. हे आज दुकानातलं तू तेल खातो ना, भेसळ,
रिफाईंड रिफाईंड भेसळ सगळं शुद्ध, शिवाय लाकडी घाण्यातलं.
प्युअर तेल. आणि प्युअर तेलामध्ये आरोग्य निरोगी राहतो. हे इथे असे प्रयोग झाले. आज जे लोक येतात पाहायला, ते येतात, त्यांना हे पाहायला मिळावं की शेतकऱ्यांचे प्रश्न आपण सोडवू शकतो. फक्त त्याला अशा प्रकारचे स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न केला तर ते प्रश्न सुटतील.
PM किसान देऊन काही प्रश्न सुटणार नाही. PM किसानचे 2000 रुपये, 3000 रुपये देऊन काही शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार नाहीत.
हे लाचारीचं जीणं जगणं बरोबर नाही.
त्यांना लाचार करण्यासारखं झालं एक प्रकार, शेतकऱ्यांना मिंद केलं, आम्ही पैसे दिले.
स्वावलंबन पाहिजे. ते स्वावलंबी जर झाला आणि निसर्गाने एवढी देण दिली आम्हाला, ते निसर्गाचं दिलेली देण तिचा उपयोग करत नाही.
बरोबर.
एवढा पाऊस पडतो, थोडं पाणी निघून जातं. फक्त पाण्याचा थेंब ना थेंब अडवला,
तो मात्र
भूगर्भात जिरवला, भूगर्भातली पाण्याची पातळी वाढवली आणि त्याच्यातून शेतीचं उत्पन्न वाढलं.
पातळी वाढेल, आपोआप वाढणार.
असा प्रयोग केला पाहिजे.
नाही, आता शासन दरबारी आपल्या शब्दाला वजन आहे आज सुद्धा. मग तुम्ही अशा योजनांसाठी शासन दरबारी शब्द टाकणार का?
नाही नाही, मी केलं ना. शासनाच्या पाठीमागं लागून अनेक योजना राबवायला भाग पाडलं.
पण मर्यादा आहे. अण्णा हजारे एका गावात राहतो, त्याला मर्यादा आहे. देशाचा प्रश्न सोडायचा असेल त्याला उदाहरण म्हणून आम्ही तयार केलं. आता सरकारने ते उदाहरण निर्माण केलेलं त्याने घ्यावं आणि आपल्या आपल्या गावामध्ये करावं.
म्हणजे प्रत्येक गावात एक अण्णा हजारे तयार झाला पाहिजे, तेव्हा परत भारत सुजलाम सुफलाम होईल आणि स्वावलंबी होईल, असं तुमचं म्हणणं आहे.
तुकडोजी महाराज म्हणत होते, गावावरून देशाची परीक्षा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येईल देशा. गावच भंगले तर देशाला भविष्य कुठून आहे?
नाहीच मिळणार.
म्हणून आम्हाला गावच बदलावं लागेल. गावागावाशी जागवा, भेदभावा समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे. ग्रामोन्नतीचा दिवा जळत राहायला पाहिजे. त्यासाठी असे प्रयोग केले पाहिजे. मी माझं आयुष्य या कामासाठी दिलं, मी करू शकलो. जे लोकांना झालं, दोन मुलं झाले, ते त्याच्यात गुरफटले, त्यांना वेळ नाही आहे. त्याला असं
ध्येय वेडा माणूस पाहिजे.
जीवनाचं ध्येय निश्चित करून त्या ध्येयाची वाटचाल करणारे तरुण उभे झाले तर देश बदलेल.
अगदी बरोबर. आत्ताच आपण अण्णांकडून या देशातल्या युवकांना एक असा संदेश त्यांनी दिलेला आहे अजाणतेपणे की आपण जोपर्यंत शेतकऱ्यांना किंवा कष्टकऱ्यांना, गरजवंतांना स्वावलंबी आपण बनवणार नाहीत तोपर्यंत देश सुजलाम सुफलाम होणार नाही. हे त्यांचं सांगण्याचा तात्पर्य म्हणजे त्यांनी एक प्रकारे हा संदेशच दिला आहे की प्रत्येक गावात एक अण्णा हजारे तयार झाले पाहिजेत आणि त्यांनी ध्येयवेडे देव होऊन आपलं सर्वस्व त्या गावाच्या विकासासाठी लावलं तरच तो गाव सुधरेल, गाव सुधरला तर शहर, जिल्हा, राज्य, पर्यायाने देश सुधरेल, असा संदेश अण्णांनी आपल्या या छोट्याशा मुलाखतीतून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कार्यकारी संपादक संजय मिश्रा सह विकास साळुंके, दौंड शहर.